नमस्कार सर्वांना, shree swami samarth. Digambara Digambara Shripadvallabh Digambara. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर बघा, अक्षय तृतीयेचं महत्त्व आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. अक्षय तृतीयेचा दिवस आणि अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्या दिवशी आपण बरीच लोकं, ज्यांना शक्य असेल ते लोकं सोनं, चांदी, हिरे, मोती, दागिने किंवा नवीन मंगळसूत्र, गाडी किंवा बंगला ह्याची डिलिव्हरी घेतात किंवा बुक करतात किंवा वास्तुशांत. हा दिवस असा आहे की असं म्हणतात की चांगल्या गोष्टींचा ह्या दिवशी जर आपण चांगल्या गोष्टी केला तर त्याचा क्षय कधी होत नाही, ते कायम आपल्याकडे टिकून राहतं, म्हणून या दिवसाला खूप महत्त्व आहे. तर बघा, ह्या दिवशी जसं आपण माता लक्ष्मी आणि विष्णूंची सेवा करतो तसं ह्या दिवशी पितरांच्या सेवेला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्हाला माहिती आहे की बरीच लोकं करा आणि केळीचं पूजन करतात. जसं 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 ज्यांच्या फॅमिलीमध्ये जे जे कोण पूर्वज जे गेलेले आहेत त्याचप्रमाणे ही सेवा केली जाते. भले तुम्हाला pitrudosh असो नसो, पितरांची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तरी पितरांची सेवा हे करणं मस्ट आहे. तर तुमच्या घरी जर करा आणि केळीचं जर पूजन केलं जात असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची सेवा करायला विसरू नका. तर बघा, अशा काही गोष्टी आहेत की आपण त्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या गोष्टी आहेत, अजिबात सोनं नाणं एवढं इन्व्हेस्टमेंट अजिबात नाही आहे. छोट्या छोट्या पण माता लक्ष्मीला खूप प्रिय अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला त्या दिवशी कुठलीही एक गोष्ट तुम्ही खरेदी जरी करून आणली तरी माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम असेल. पहिली गोष्ट म्हणजे ती म्हणजे झाडू. बघा, झाडू ही कायम दरिद्रता बाहेर काढते, सगळी जी घाण आहे ती बाहेर लोटून काढते. त्यामुळं तुम्ही जर तुमच्या जर लक्षात असेल किंवा तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या वेळेलासुद्धा झाडूची पूजा केली जाते, वास्तुशांतीच्या वेळेलासुद्धा झाडूची पूजा केली जाते, कारण झाडू ही लक्ष्मी स्वरूप मानली गेलेली आहे. त्यामुळं तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी झाडू हा नक्की खरेदी करा. बघा, मीठ हे समुद्रमंथनातून तयार झालेलं आहे. माता लक्ष्मीला ते अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं तुम्ही कुठलंही रॉक सॉल्ट असेना, सेंधव मीठ असेना, खडा मीठ असेना, बारीक मीठ असेना, कुठलंही तुमच्या घरी खायचं मीठ, पण एक मिठाची पुडी किंवा तुम्हाला एक पॅकेट आणून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे shriyantra. बघा, श्रीयंत्राचे फायदे हे किती आहेत आणि माता लक्ष्मीला ते किती प्रिय आहे ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. मी तुम्हाला सांगायला नको, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना ते माहिती आहे. बघा, तुम्हाला shriyantra जर ते मोठंवालं जर घेता येत नसेल तर shriyantra प्लेटमध्ये सुद्धा मिळतं. सध्या तुम्ही ते घेऊन या आणि जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा मेरू shriyantra तुम्ही घेऊ शकता. बघा, त्याबरोबरच कुबेर यंत्रसुद्धा घेऊ शकता. या दिवशी कुबेर देवांची सेवा आणि पूजा ही झालीच पाहिजे, कारण या दिवशी महालक्ष्मींनी म्हणजे देवी लक्ष्मींनी त्यांना आपलं सगळं धन परत मिळण्याचा आशीर्वाद दिला होता. त्यामुळे कुबेर यंत्र पण तुम्ही घरी आणून ती पूजा करू शकता. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेली, अतिशय प्रिय असलेली ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. बघा, आपण कमळ काय दररोज अर्पण करू शकत नाही, त्यामुळे कमळाच्या बीजापासून जी तयार झालेली कमळगट्ट्याची जी माळ आहे ती आपण अर्पण केली तर आपण कमळ अर्पण केलेल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. त्यामुळे कमळगट्ट्याची माळसुद्धा तुम्ही आणू शकता. माता लक्ष्मीची तुम्हाला कॉईन स्वरूपात पितळेमध्ये, चांदीमध्ये तुम्हाला कमळावर बसलेलीच मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. बघा, तुम्ही घेतलात तरीही चालेल, नाही घेतलात तरीही चालेल, कुठलीही ह्यातली वस्तू तुम्ही आणलात तरीही ती अत्यंत फलदायी आहे. त्यानंतर तुम्ही धनलक्ष्मी कुंचम हा अतिशय चांगला दिवस आहे अक्षय तृतीयेचा धनलक्ष्मी कुंचम स्थापना करण्यासाठी. त्यामुळं तुम्ही धनलक्ष्मी कुंचमची स्थापना करू शकता. मोठ्या छोट्या साईजमध्ये काहीही फरक पडत नाही, त्याच्यावर काहीही अवलंबून नसतं. धनलक्ष्मी कुंचनची स्थापना व्यवस्थित होणे, सिद्ध व्यवस्थित होणे आणि दररोज त्याची सेवा करणे ह्यांनीच तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळत असतात. त्यानंतर तुम्हाला पांढऱ्या किंवा पिवळ्या कवड्या ह्यासुद्धा तुम्हाला त्या दिवशी खरेदी करायच्या. पिवळ्या कवड्या किंवा पांढऱ्या कवड्या दोन्हीही कवड्या चालतात. जास्तीत जास्त पिवळ्या प्रेफरेबल आहेत. अगदी तुम्हाला अगदी 50-100 रुपयामध्ये मिळून जातील. ह्याची स्थापनेचा पूर्ण व्हिडिओ कसं स्थापन करायचं ह्याचा ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन तो नक्की बघा. त्यानंतर तुम्हाला पुढची गोष्ट जी घेऊ शकता तुम्ही म्हणजे ती म्हणजे गजांत लक्ष्मी. बघा, गजांत लक्ष्मी आपल्या केंद्रातही मिळते, मठातही मिळते, त्यामुळे तुम्ही केंद्रातनं सुद्धा घेऊ शकता. जसं तुम्हाला माहिती आहे तर ह्या दिवशी माता अन्नपूर्णा देवीचा वाढदिवस हा मानला जातो किंवा साजरा केला जातो. त्यामुळं आपल्याला धनधान्याचं सुद्धा छोटे छोटे पॅकेट्स आणून साठा करून त्याची पूजा करायची आहे. हा म्हणजे आपलं भंडारघर जे आहे ते कायम भरलेलं असं आणि त्या कोणालाही आपल्या घरात अन्न कधीच कमी पडणार नाही. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही चांदीची माता लक्ष्मीचा कॉईन घेऊ शकता किंवा जे शुभलाभ आहे ते छोटं कॉईन, मोठं कॉईन तुम्हाला जर घ्यावंसं वाटलं आणि तुम्हाला जर घेणं शक्य असेल तर तुम्ही घ्या, काहीही कंपल्शन नाही. पण ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या नक्कीच तुम्ही घरी आणू शकता. पितरांची सेवा करायला आपल्याला या दिवशी विसरायचं नाही आहे आणि माता लक्ष्मी आणि विष्णूंची सेवासुद्धा करायला आपल्याला विसरायचं नाही आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Shree Swami Samarth.